Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Government of NCT Delhi, Delhi Subordinate Services Selection Board म्हणजेच दिल्ली जिल्हा न्यायालय यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात, वॅकेन्सी नोटीस ॲडव्हर्टाइजमेंट 1/2024 पर्यंत combine examination 2024 for senior personal assistant, personal assistant and junior judicial assistant या पदासाठीची जी जाहिरात आहे, जाहिरात देण्यात आलेली आहे 12 जानेवारी 2024 रोजी. आपण डिटेलमध्ये या जाहिरातीबद्दलची माहिती, विस्तारित माहिती पाहूयात. अर्ज करण्याची पद्धत, ते एकूण जागा किती आहेत आणि कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ही जाहिरात जी आहे, जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत, ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन आहे 18 जानेवारी 2024 पासून सुरू होत आहेत आणि शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठीची 8 फेब्रुवारी 2024पर्यंत आहे, 11 वाजेपर्यंत. Delhi Subordinate Services Selection Board DSSSB invites online applications on behalf of Delhi District Courts and Family Courts from eligible candidates from Indian national citizens of India as defined in the Constitution of India under any law made by the Parliament to regulate the rights of the citizens for the recruitment to be the post of senior personal assistant and junior judicial assistant. हे जी पदे आहेत, या पदांची नावं आहेत. सिनियर पर्सनल असिस्टंट आहे, त्याच्यानंतर पर्सनल असिस्टंट आहे आणि ज्युनियर ज्युडिकल असिस्टंट आहे. Against vacancies district and session courts and family courts as per details पाहू शकता. इथे जाहिरात नंबर आहे, पोस्ट कोड नंबर आहे 8. त्याच्यामध्ये नेम ऑफ the post आहेत. सिनियर पर्सनल असिस्टंटसाठीचं पद आहे. डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टसाठी पे लेवल देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ओपनसाठीच्या जागा, OBCसाठीच्या, SCसाठीच्या, STसाठीच्या, EWSसाठी टोटल किती जागा आहेत त्या, PWBDसाठीच्या, अपंगांसाठीच्या आणि ESMसाठीच्या जागा आहेत. 801/2024 224साठी ह्याचे पोस्ट कोड आहे. त्यानंतर आहे पर्सनल असिस्टंटसाठीच्या जागा आहेत, पर्सनल असिस्टंट आहे. पुढे दुसरी जी पोस्ट कोड आहे ज्युनियर ज्युडिकल असिस्टंट 801/2/224 24साठीचा, याच्यामध्ये ज्युनियर ज्युडिकल असिस्टंटसाठी आहे. याच्या एकूण जागा देण्यात आलेली आहेत. इथे पाहू शकता, अनरजिस्टर्ड म्हणजेच ओपनसाठी एकूण 296 आहेत, OBCसाठी 300 आहेत, 152, SC STसाठी 115, EWSसाठी 127, एकूण अशा 990 जागा आहेत आणि PWBDसाठी 53, तर ESM म्हणजेच इकॉनॉमिक सेक्शन झोनमध्ये साठी 56 जागा आहेत. तर वॅकन्सीचा टेंट म्हणजे काही चेंजेस होऊ शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2024. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्जासाठी अप्लाय करू शकता.
इथे पाहू शकता, याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. पुढे आपण नेम ऑफ the department पाहू शकतो. Senior personal assistant and personal असिस्टंटसाठीची ही जी पहिली जाहिरात आहे, पहिली पोस्ट आहे. याच्यामध्ये ज्या जागा आहेत, विस्तारित माहिती आहे. डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टसाठी सिनियर पर्सनल असिस्टंटसाठीच्या याच्यामध्ये एक्सपिरियन्सची माहिती आहे, पे स्केल आहे, एज लिमिट आहे. तर वयाची जी पात्रता आहे 18 ते 27 वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पे स्केल ते दाखवण्यात आलेलं आहे, सॅलरी स्केल आहे. त्याच्यानंतर एक्सपिरियन्स जो आहे तो एक्सपिरियन्सची काही गरज नाही आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहिलं जाऊ शकतं. इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे graduate with speed of not less than 110 word per minute in shorthand and 40 word per minute in typewriting. म्हणजे हे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे हे आवश्यक आहे. ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे आणि टायपिंगचा स्पीड जो आहे 110पेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा तो तेवढा असणे आवश्यक आहे. दुसरं जे पद आहे डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टसाठी पर्सनल असिस्टंट. इथे सुद्धा कॅटेगरी वाईज ज्या जागा आहेत, मुख्य जागा आहेत, किती जागा आहे टोटल याची माहिती देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन सेम आहे. Graduate with shorthand speed of 100 word per minute and typing speed 40 word per minute and having knowledge of computer. Experience देण्यात आलेला आहे. पे स्केल आहे. त्याच्यानंतर वयाची जी पात्रता आहे 18 ते 27 वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. परत तिसरं पद आहे पर्सनल असिस्टंट. येथे सुद्धा ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. 100 वर्ड पर मिनिटचा स्पीड आणि शॉर्ट हँडसाठी 40 वर्ड पर मिनिटचा स्पीड आवश्यक आहे. वयाची पात्रता 18 ते 27 वर्षादरम्यान असण्यास आवश्यक आहे. त्याच्यानंतर ज्युनियर ज्युडिकल असिस्टंट हे जे पद आहे याच्यासाठी एकूण ज्या जागा आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. 222 ओपनसाठीच्या जागा आहेत. तर याच्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे graduate with typing speed or not less than 40 word per minutes on computer. एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर पे स्केल देण्यात आलेला आहे. वयाची पात्रता आहे 18 ते 27 वर्षादरम्यान. परत ज्युनियर ज्युडिकल असिस्टंटसाठी जी जी पद आहे, तिसरं चौथं पद आहे 801 224 24 या कोडमध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा क्वालिफिकेशन सेम आहे, graduate with typing speed not less than 40 word per minutes on computer. एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही आहे, अनुभवाची आवश्यकता नाही आहे. पे स्केल आहे. त्याच्यानंतर वयाची पात्रता आहे 18 ते 27 वर्षादरम्यान. याच्यामध्ये कॅटेगरी जी आहेत अपंगांसाठीच्या, याच्यामधील डिटेल माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. एलिजिबिलिटी पाहूयात. Candidate must be citizen of India, म्हणजे भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. Candidate must be eligible terms of age, म्हणजे वयाची पात्रता आणि शैक्षणिक पात्रता पूर्ण असणे आवश्यक आहे.
त्याच्यानंतर educational qualification, age, experience, etcetera as stipulated in advertisement shall be determined as on 8 February 2024. अर्ज कसा करायचा आहे पाहूयात. Before submitting online applications, candidate must be ensure that he she registered on DSSB. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जे ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे, त्याच्यानुसार याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी वन टाईम एक्सरसाइज म्हणजे युजर ID आणि पासवर्ड क्रिएशन करायचं आहे. त्याच्यानंतर कॅन्डिडेट ॲप्लिकेशन करण्यासाठी पुढे अप्लाय करण्यासाठी वेबसाईटवर गेल्यानंतर तो टाईम दिलेला आहे, ते इन्स्ट्रक्शन देण्यात येतील. ते इन्स्ट्रक्शन्स फॉलो करून जो फॉर्म देण्यात आलेला आहे तो फॉर्म फिल करायचा आहे ऑनलाईन मोड ओनली. म्हणजे जे ॲप्लिकेशनची पद्धत जी आहे ती फक्त ऑनलाईन असणार आहे. त्याच्यानंतर ऑफलाईन पद्धतीने हे ॲप्लिकेशन भरलं जाऊ शकत नाही आहे. तर ओपनिंग डेट आहे 18 जानेवारी 2024, शेवटची डेट आहे 8 फेब्रुवारी 2024पर्यंत. डॉक्युमेंट्ससुद्धा त्या पद्धतीनेच अपलोड करायचे. तर डिटेल्समध्ये तुम्हाला अपलोडचं सेक्शन देण्यात येईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फी पाहूयात. 100 रुपये जी ॲप्लिकेशन फी आहे ती ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्याच्यानंतर women candidates and candidates belonging to schedule caste, SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणतीही फी नसणार आहे. त्याच्यानंतर इथे पाहू शकता एक्झामिनेशन स्कीम कशा पद्धतीची आहे. तर DSSB District and Session Courts will conduct the four tier examination, that is tier of the post of the senior personal assistant, personal assistant and junior judicial assistant. इथे पाहू शकता नावाचं पोस्ट जी आहे टियर 1साठी MCQ असणार आहेत, टियर 2साठी आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये आणि टायर 3साठी स्किल टेस्ट आहे. तर चौथी जी आहे टायर 4साठी इंटरव्ह्यू असणार आहे. अशा चार सत्रांमध्ये हे जे आहे सिलेक्शन असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. पहिलं टायर 1 पाहू शकता MCQ म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असणार आहेत. The MCQ shall be taken for shortlisting candidates. The number of candidates to be called for the descriptive examination shall not be more than 25 times of the vacancies advertised. तर टायर 2मध्ये असणार आहे इंग्लिश लँग्वेजची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे. Descriptive test will be conducted for those candidates who have been shortlisted in tier 1. म्हणजे टायर 1 कंप्लीट केल्यानंतर टायर 2साठीची MCQ टेस्टमधून ही जी टेस्ट आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट ती घेतली जाईल. त्याच्यानंतर पुढच्या ज्या स्टेप आहे स्किल टेस्ट, म्हणजे हे दोन्ही टायर 1 आणि टायर 2 पास झालेल्या उमेदवारांची पुढे स्किल टेस्ट घेण्यात येईल. त्याच्यामध्ये टायपिंग टेस्ट आहे ती क्लिअर केली. ह्या तिन्ही टेस्ट जर क्लिअर केल्या तर त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचा राऊंड आहे पुढचा तो घेण्यात येईल. तर conducted to be by the Delhi District Court Hazari Delhi and final merit list shall be prepared. म्हणजे त्याच्या आधारावर जी शेवटची मेरिट लिस्ट आहे ती प्रिपेअर केली जाईल. हे झालं, हे पहिल्या पोस्टसाठीचं आहे. सिनियर पर्सनल असिस्टंट या पदासाठी पाहूयात. इथे सुद्धा पाहू शकता टायर 1मध्ये MCQ असणार आहे, त्याच्यामध्ये 90 मार्क्सचे असणार आहे आणि 90 मिनिटाचा वेळ असणार आहे.
90 प्रश्न असणार आहेत याच्यासाठी. टायर 2मध्ये डिस्क्रिप्टिव्हसाठी पाहू शकता 75 मार्क्स असणार आहेत. त्याच्यामध्ये 3 क्वेश्चन विचारले जातील आणि एकूण वेळ 90 मिनिटाचा असणार आहे इंग्लिश लँग्वेजसाठीचा. टायर 3साठी स्किल टेस्ट आहे, शॉर्ट हँड टेस्ट म्हणजे 110 पर मिनिट असणं आवश्यक आहे, तिथे ती टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर टायपिंग टेस्ट जी आहे 40 वर्ड पर मिनिट असणे आवश्यक आहे. टायर 4मध्ये जो marks 10 to be conducted and final merit list to be prepared by the district court, म्हणजे जो फायनल इंटरव्ह्यू आहे तो 10 मार्काचा असणार आहे आणि त्याच्या आधारावर जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती तयार केली जाते. MCQ based subject पाहूयात. जनरल अँड इंग्लिश कम्पेन्सेशन म्हणजे जो सिलेबस आहे MCQसाठी पहिल्या टायरसाठी जनरल अँड इंग्लिश कम्पेन्सेशन आहे, 50 MCQ 50 marks आहेत. त्याच्यानंतर general knowledge including current affair 20 MCQ आहेत, 20 मार्क्स आहेत. जनरल इंटेलिजन्ससाठी सुद्धा 20 MCQ 20 marks आहेत. असे 90 प्रश्न आणि 90 मार्क्स असणार आहेत. डिस्क्रिप्टिव्हसाठी पाहू शकता test of English language based on essay म्हणजे 250 वर्ष महिन्या जो शब्दांचा जो निबंध आहे म्हणजे एसे आहे तो 30 मार्क्ससाठी असणार आहे. ग्रामरसाठी 25 मार्क्स असणार आहेत. त्यामध्ये प्रश्न विचारले जातील व्याकरणवर आधारित, इंग्रजी व्याकरणवर आधारित. ट्रान्सलेशनसाठी 20 मार्क्स असणार आहेत. फॉर टायर 3 स्किल टेस्टसाठी पाहूयात. The passage of 550 words will be dictated in 5 minutes duration, म्हणजे 5 मिनिटाचा वेळ देण्यात येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला 550 वर्ड्ससाठीचा जो पॅसेज आहे तो देण्यात येईल. Candidates will get 40 minutes dictation to transcript the dictated passage on the computers, म्हणजे यासाठी 40 मिनिटाचा वेळ असेल. No extra time will be given to reading the passage, म्हणजे डायरेक्टली सुरू होईल. यासाठी पॅसेजसाठी वेगळा टाईम तुम्हाला देण्यात येणार नाही आहे, तुम्हाला डायरेक्टली स्टार्ट करायचं आहे. Total number of mistake permissible would be 4% of the total words dictated, that is 22. म्हणजे 550मध्ये 22 वर्ड्सपर्यंत तुम्हाला मिस्टेक्स अलाउड आहेत. Each candidate will be given opportunity to appear in two shorthand dictation and transcription test, and best of the two will be considered and taken into considered for the shortlisting for the candidates for interview. याच्यानंतर बघू शकता टायर 2 याच्यामध्ये पर्सनल असिस्टंट या पदासाठी सुद्धा सेम पद्धतीने परीक्षा पद्धत असणार आहे, परीक्षा प्रोसेस असणार आहे आणि त्याच पद्धतीने जो सिलेबस आहे तो असणार आहे. पुढे ज्युनियर ज्युडिकल असिस्टंट आणि ज्युडिकल असिस्टंट फॅमिली कोर्टसाठी सुद्धा सेम पद्धतीने सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न असणार आहे. मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स पाहूयात. टायर 1साठी जो आहे, टायर 1 आणि टायर 2 हे जे आहे, टायर 1 जो आहे MCQ असणार आहे, तर टायर 2 जो आहे डिस्क्रिप्टिव्ह आहे. याच्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी कमीत कमी पासिंग मार्क्स आहेत 50% असणं आवश्यक आहे, म्हणजे मिनिमम 50% मार्क्स असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर रिझर्व कॅटेगरीसाठी 45% मिनिमम असणे आवश्यक आहे.
टायर 3 जी स्किल टेस्ट आहे shall be qualifying in nature, म्हणजे क्वालिफाय करण्यासाठीची आवश्यकता असणार आहे. त्याच्यामध्ये मार्क्स जे ग्राह्य धरले जाणार नाही आहेत, जे डायरेक्टली क्वालिफिकेशन असेल ते इंटरव्ह्यूसाठी क्वालिफिकेशन होईल. पुढे टायर 4 म्हणजे जो इन इंटरव्ह्यू आहे, there will be no minimum qualifying marks, म्हणजे इंटरव्ह्यू जो आहे, इंटरव्ह्यू ज्या पद्धतीने घेतलं जाईल मेरिटनुसार ती लिस्ट जी आहे शेवटची लिस्ट ती जाहीर केली जाईल. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे पोस्ट प्रेफरन्सेस, यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता, कोणत्या पोस्टसाठी तुम्हाला जास्त प्रायोरिटी द्यायची आहे, जास्त चान्स द्यायचा आहे, त्यासाठी प्रेफरन्स ऑप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर यासाठी जो ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची पद्धत आहे ती पाहिली जाऊ शकते ऑफिशियल वेबसाईटवर. अशा पद्धतीने ही जी भरती आहे दिल्ली डिस्ट्रिक्ट कोर्ट्स, दिल्ली जिल्हा न्यायालय भरती, यासाठी ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. धन्यवाद.